मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने मुख्यमंत्री योजना दूत हा एक नवीन उपक्रम महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मग नेमकी हा जो उपक्रम आहे तो नेमकी काय आहे, त्याचा लाभ सर्वसामान्य लोकांना कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याचप्रमाणे तरुणांना देखील याचा नेमकी फायदा कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन राज्यातील नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. या लोककल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाने शासन आपल्या दारी हा महत्त्वाकांक्षी उपक्रम प्रत्येक जिल्ह्यात सुरू केला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या दारापर्यंत जाऊन त्यांना शासकीय योजनांचा लाभ देण्यात येत होता. मग या अंतर्गत राज्यातील लाखो नागरिकांना विविध शासकीय योजनांचा एका छताखाली लाभ देण्यात शासन यशस्वी झाले होते. याच उपक्रमाचा विस्तार म्हणजेच मुख्यमंत्री योजनादूत असून याचा मुख्य उद्देश सामाजिक बदल घडवण्यासाठी उत्सुक असलेल्या 50,000 उत्साही तरुणांच्या समर्पित प्रयत्नाद्वारे जनतेपर्यंत पोहोचणे हा आहे. मित्रांनो, कल्याणकारी योजना आणि नागरिक यांना जोडणारा उपक्रम म्हणजेच मुख्यमंत्री योजनादूत आहे. आता मित्रांनो, हा जो उपक्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी काय आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत याप्रमाणे एकूण 50,000 योजनादूतांची निवड ही करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते समावेशित असतील. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्यांचा करार हा केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही.
आता मित्रांनो, उमेदवार जो आहे त्याची निवड प्रक्रियेची निकष नेमकी कशा पद्धतीने असणार आहे? तर उमेदवाराचा वयोगट 18 ते 35 इतका असावा, कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा, उमेदवाराला संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे, उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. हे उमेदवार निवड प्रक्रियेचे निकष आहे. आता यानंतर उमेदवारांनी सादर करावयाची कागदपत्रे नेमकी कोणती आहेत? तर विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचे पुराव्या दाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला जो सक्षम यंत्रणेने दिलेला असावा, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र. आता यातून उमेदवारास होणारा फायदा नेमकी काय आहे? तर प्रत्यक्ष कामाचा अनुभव, सामाजिक बदलाचा भाग होण्याची संधी, विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य मिळेल, शिकण्याबरोबरच कौशल्य विकास आणि सरकारी कामकाजाचा अनुभव त्या उमेदवाराला मिळणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूताची नेमणूक प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असणार आहे? तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी त्यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करतील. मग यामध्ये उमेदवारांची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे देखील तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्यांचा करार हा केला जाईल. लक्षात घ्या, कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. यानंतरचा जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देशन करतील.
जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे उमेदवारांचा योजनादूत म्हणून पाठवतील किंवा निवड करतील. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात येईल. आता मित्रांनो, निवड झालेल्या योजनादूताने करावयाची कामे नेमकी कोणती आहेत? तर पहा मित्रांनो, योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी, नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात करण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. आता मित्रांनो, उपसंचालक माहिती, जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांची जबाबदारी नेमकी कशा पद्धतीने असेल? विभागीय स्तरावर विभागीय संचालक, उपसंचालक माहिती या योजनेचे सनियंत्रण करतील. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या कार्याचा आढावा विभागीय स्तरावर घेतला जाईल. जिल्हा माहिती अधिकारी हा सदर योजनेसाठी संबंधित जिल्ह्याचा नोडल ऑफिसर असेल. संबंधित जिल्ह्यातील योजनादूतांनी विहित नमुन्यात ऑनलाईन अपलोड केलेल्या त्यांच्या दैनंदिन कामकाजाचा आढावा जिल्हा माहिती अधिकारी घेतील. तसेच संबंधित योजनादूतांना त्यांच्या कामकाजामध्ये मार्गदर्शन करतील.
आता मित्रांनो, योजनादूत कार्यक्रमाच्या संचालनासाठी बाह्य संस्थांमार्फत करावयाची कामे नेमकी कोणती आहेत? तर पहा मित्रांनो, उमेदवारांची ऑनलाईन नोंदणी करणे, उमेदवारांच्या प्राप्त अर्जाची तसेच अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रांची छाननी करणे व पात्र उमेदवारांच्या नावांची यादी जिल्हा माहिती अधिकारी यांना ऑनलाईन उपलब्ध करून देणे, निवडण्यात आलेले योजनादूत यांना जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने समुपदेशन व निर्देशन, कामकाजाचे वाटप इत्यादी बाबतीत संनियंत्रण करणे, योजनादूतांना कामाचे वाटप झाल्यानंतर त्यांना दैनंदिन उपस्थितीबाबतचा म्हणजेच हजेरीबाबतचा ऑनलाईन पद्धतीने अहवाल घेणे, मुख्यालय स्तरावरील उपसंचालक वृत्त नोडल ऑफिसर यांना याबाबत आवश्यक असेल तेव्हा माहिती देणे, तसेच उपस्थितीबाबतचा व अन्य बाबींचा साप्ताहिक अहवाल त्यांना सादर करणे, योजनादूतांनी प्रत्येक दिवशी केलेल्या कामाचा ऑनलाईन अहवाल घेणे, तदनंतर सदरचा अहवाल जिल्हा माहिती अधिकारी व नोडल ऑफिसर माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांना पाठवणे, योजनादूतांच्या मानधनाची देयके तयार करून जिल्हा माहिती अधिकारी यांना सादर करणे, या व्यतिरिक्त अन्य प्रशासकीय बाबी सादर करणे. आता मित्रांनो, या उपक्रमासाठी अर्थसंकल्पीय तरतूद नेमकी कशा पद्धतीने आहे? तर पहा मित्रांनो, या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 50,000 योजनादूत यांना प्रतिमाह 10,000 रुपये याप्रमाणे 6 महिन्याकरिता अंदाजे 300 कोटी इतका खर्च येणार आहे. हा खर्च कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत करण्यात येईल. योजनादूतांनी ठरवून दिलेल्या उद्दिष्टप्रमाणे काम केले आहे की नाही याची खातरजमा माहिती जनसंपर्क विभाग करेल व त्यानंतरच योजनादूतांना मासिक मानधन अदा करण्यात येईल. ही कार्यवाही प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येईल. मित्रांनो, सुमारे 50,000 योजनादूतची भरती ही होणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत अंतर्गत माहिती व जनसंपर्क विभागाच्या वतीने राज्यभरात सुमारे 50,000 योजनादूत पदांची 6 महिन्यासाठी भरती केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक योजनादूताला प्रतिमाह 10,000 रुपये मानधन देण्यात येणार असून राज्याच्या कौशल्य विकास नाविन्यता रोजगार विभागाच्या वतीने हे मानधन निवड झालेल्या उमेदवाराच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी, प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रासाठी तर एक महानगरपालिकेच्या 1296 वार्डसाठी प्रत्येकी एक याप्रमाणे राज्यात एकूण 47,516 योजना दूतची निवड ही केली जाणार आहे. म्हणजे शहरी भागात 19,682 व ग्रामीण भागात 27,834 योजनादूत लवकरच निवडले जाणार आहेत. याप्रमाणे राज्य शासन प्रत्येक ग्रामपंचायत व नगरपालिका क्षेत्रात मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक करून शासकीय योजनांचा प्रचार व प्रसार करणार आहे. या 50,000 योजनादूतांना जिल्हास्तर तसेच उपविभाग स्तरावर प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून हे योजनादूत कल्याणकारी योजना आणि नागरिक यांना जोडणारा दुवा ठरतील व प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील याची खात्री वाटते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वसामान्यांना ज्या महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे ज्या काही योजना, ज्या सरकारी योजना असतील, मग त्या केंद्रशासित जरी योजना असतील तरी याबद्दलची सविस्तर माहिती मिळावी, सर्वसामान्य लोकांना योजनेचा लाभ घेता यावा यासाठी सहयोग करण्यासाठी मोठामोठी असं लक्षात येतं की ही मुख्यमंत्री योजना दूत हा उपक्रम महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 50,000 उत्साही तरुणांचा यामध्ये समावेश केला जाणार आहे आणि त्यांना प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये इतके मानधन देखील दिले जाणार आहे. मात्र या ठिकाणी एक गोष्ट ही लक्षात घ्या, हे काम करण्यासाठी या तरुणांना 6 महिन्याची मुदत ही असणार आहे, म्हणजे ॲग्रीमेंट 6 महिन्यांचं केलं जाणार आहे आणि ते ॲग्रीमेंट एक्सटेंड कुठल्याही परिस्थितीत केलं जाणार नाही, हेही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने ही योजना आहे ज्याबद्दलची माहिती महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे ही प्रकाशित करण्यात आली होती, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत वाचून सांगण्याचा मी प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला तरुणांपर्यंत आणि आपल्या जनतेपर्यंत, महाराष्ट्र राज्यातील जनतेपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची इन्फॉर्मेशन ही मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.